हाय, कसे आहात सगळे?
आलं आलं तुझी तू.
मजेत असाल तुम्ही पण, कारण आता सगळे व्हॅकेशन सुरू आहेत. तुम्ही पण गेलात की नाही कुठे सुट्टीला? तुम्हाला माहिती आहे मी गावाला आली आहे आणि छान एन्जॉय करते. मस्त सकाळचं वातावरण आहे आणि पाहुणे येणार आहेत उद्या, त्याची तयारी आज करायची आहे आणि एका मैत्रिणीला पण भेटायचं आहे.
डिगू. हम्म.
तर आज तुमच्यासोबत करणार आहे सगळ्या गोष्टी शेअर, तर बघत राहा.
हो का आलं? अच्छा, गुड. झालं खाऊन तुझं? झालं खाऊन बाबू? हां.
चढ जायचंय चिगू. गावाला आलं की असं असतं, कुठे चढलेत बघा टोकावर, तिकडे एक जाळी लावायची चालली, ते ओपन होतं ना ते, त्याच्यामुळे ते जरा आम्ही ठेवलं होतं ओपन, पण त्याच्यातून जरा घाण यायला लागली सगळे. आता जाळी लावायची चालली तिथे. आम्ही दोघंही गावाला आल्यावर स्वस्थ बसत नाही, काही ना काहीतरी उद्योग करत राहायचं. म्हणजे आम्हाला आवडतं ते, म्हणजे गावचं लाईफ जगायला खूप आवडतं. शहरात तर आपण ट्रेसखालीच जगत असतो, पण इथे या कामातसुद्धा आनंद मिळतो खूप. काहीतरी केल्याचं समाधान आणि वेगळं काहीतरी नेहमीच्या रुटीनपेक्षा. ते ट्रेनची धावपळ आणि तो जो कामाचा ट्रेस तो नसतो इथे. सगळी कामं आवरली आहेत. गावाला कसं लवकर काम होतं, पटपट पटपट सगळं लवकर उठतो ना, त्याच्यामुळे आता जरा गावात जाते, मंदिरात मंदिरात पण जायचं आहे आणि जरा एका म्हणजे मैत्रीण म्हणा असं काही म्हणा, तिला भेटायचं. म्हणजे माझ्या आजोळी जेव्हा आम्ही लहानपणी जायचो तेव्हा ती आजोळात राहायची ना, मग मला आत्ता कळलं की ती ह्याच गावात राहते. म्हटलं चला तिला भेटून येऊया, जरा बरं पण नसतं तिला, म्हटलं जाऊया. तर आता तिकडे जाऊन येते. म्हणून घातली आता ही साडी, कारण नंतर आल्यावर चेंज करणार, कारण खूप गरम होते सगळं, ब्लाऊज वगैरे खूप घट्ट झाले. पण गावात जायचं म्हटल्यावर कसं लोकं असतात, साडी घालून गेलेलंच बरं. माझं तर असंच असतं, गावाला आलं की मोस्टली साड्या घालते. घरात आमच्या चालतं, मला ड्रेस वगैरे सगळं चालतं, पण गावात जाताना म्हटलं की कसं जरा म्हटलं म्हणून म्हणून घातली साडी, इथेच ठेव इथेच ठेवले सध्या एक दोन चार साड्या, त्याच्यामुळे घालायचं. पण आता ब्लाऊज पण जरा घट्ट झाला आहे. मी आता निघाले म गाववालीला भेटायला. हे लोक आता मला सोडतील, कारण हे लोक चाललेत कराडला, मग शॉपिंग वगैरे. माझ्या जुन्या बालमैत्रिणीच्या घरी <laughs> लय खूप दिवसांनी भेटलोय ना आपण. मग छान आहे घर. मी करून आले ग स्वयंपाक सगळा. आजारी असते बिचारीचं ऑपरेशन झालंय, मी सुद्धा बघायला नाही आले, आत्ता तिला बघायला आले. तिचे मिस्टर पण बिचारीच्या कोरोनामध्ये गेले. असं असतं, कारण आपणला येणं जाणं नसतं ना. यावेळेला माहिती आहे का मी सगळ्यांना भेटत आली, गाडी केली, रिक्षा, पाचुमरी, इस्लामपूर, सगळे पाहुण्यांना भेटली बघ, सगळ्यांना भेटून आले.
होय का? कसं काय?
काय काय मनात आलं म्हटलं आपण कधी असंच धावपळ धावपळ करतो, म्हटलं आता ह्या वेळेला भेटायचं सगळ्यांना. वाव, किती होय ना, मस्तच.
मंदिर अजून ती पुरवायचंय ते बाकीच्याच पोरासनी.
काय ते पसंत आलेलं नाही.
होय, मुलांचं असंच असतं.
हम्म. काय आता मग कसलं त्याने सांगितल्यावर तसंच केलंय ना, आता चांगलं दिसेना म्हणून आता दुसरं करायचं.
हो ना. हो.
अशी पोर आहे.
आज त्या मैत्रिणीकडे जाऊन आले बाई, किती गप्पा मारल्या, इतक्या गप्पा मारल्या बाई, सोडेनाच झाली आहे. आता आले, आता भूक लागली, आता जेवते मस्तपैकी. पहिल्यांदा गरम होते, चेंज करते. अजून सासूबाई आणि मिस्टर काही आले नाहीत, ते जे गेलेत मार्केटमध्ये. तर मस्त आराम करते जेवून. दरवाजा उघडा तिथला तो, आता कडी काढा वरची जरा.
कुठं निघाल्यास?
गावचं लाईफ जगू की नको मी?
नाही,
ते जरा काढायला पाहिजे ना, उद्या येणार आता पाहुणे, बाहेर करायचं ना पार्टी.
काळी पडशील.
काळी पडे ना, मग काय करू आता, सनस्क्रीन लावलंय.
नाही, काढ काढणं तर मला आनंद आहे. अशी बायको मिळाली म्हणजे अहोभाग्यच आहे माझं. मला आनंद आहे.
बघा एवढी चांगली बायको मिळाली जी म्हणते शेतात काम करते.
नाही, काढ काढ काढ.
वाजले आता, मग उद्या कसं करायचं इथे कार्यक्रम आपण?
नाही बाबा, मला अवघड. त्यासनीच बोलू की या म्हणावं लवकर, आपण गावात काढून प्लेन करून घेऊया.
त्या येणार आहेत दोन अडीचलाच. गेल्या वेळेलाच काढलं होतं हे तण, मागच्या वेळेला दोन चार महिने झाले तर परत आलं ते. आता ते काढलं पाहिजे आणि ते सपाट केलं पाहिजे ना. उद्या जरा इकडेच स्वयंपाक करायचा आहे, पार्टी करायची आहे, मग जरा क्लीन करायचं चाललं आहे, आता करून घेऊया म्हटलं. म्हणजे मीच करते, मला आवडतं. मिस्टर येणार बरोबर आता मदत करायला मागून. मस्करी मस्करीत काही जरी म्हटले तरी त्यांना माहिती आहे मी काय ऐकणार नाही आणि केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. माझं एकदा असतं ठरलं की ठरलं, आणि मग ते नंतर येतात. आमचं असंच आहे दोघांचं. मी काय करत असेल ना की ते येणार, ते काय करत असेल की मी तिथे जाणार किंवा निदान उभं तरी राहणार, बोलणार तरी, गप्पा तरी मारणार. कारण आम्ही दोघं पण असे आहोत ना की एकमेकांना काम सांगत नाही की मी केलं, मी करते तर तुम्ही येऊन मला मदत करा, किंवा तू ते करत असेल तर म्हणणार नाहीत की तू येच आणि इथे हे क मदत कर. पण कसं असतं, आपली बायको करते मेहनत, कष्ट करते, तिला काहीतरी त्रास होत आहे तर चला आपण तिला पण मदत करूया, अशी भावना नंतर आपोआप होते. आणि मग ते आपले नवरे येतात बरोबर मागून, म्हणजे माझे तरी येतात <laughs> मिस्टर, तर ते बघा आलेच, कारण त्यांना माहिती आहे ही बाई काय स्वतः बसणार नाही आणि मलाही बसू देणार नाही. आणि तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे ह्याच्यात आम्हाला आनंद मिळतो आणि आम्ही असं सहजीवन जगतो. बाहेर फिरायलाही जातो, तिकडेही एन्जॉय करतो, काय म्हणतात ना, रिसॉर्टला जातो, पर्यटनाला जातो आणि हा पण आनंद घेतो. प्रत्येकाचा आनंद घेण्याच्या वेगवेगळ्या तऱ्हा आहेत, तर प्रत्येक प्रकारचा आनंद आम्ही घेतो, एन्जॉय करतो. हे सगळ्या कामामध्ये, या निर्मितीमध्ये आपलं घर, आपलं अंगण, आपल्याकडे येणारे आज पाहुणे, त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे, मग त्यांना बसायला व्यवस्थित व्हावं, इथे पार्टी करायची आहे, तर ते सगळं काही काढलं नाही आम्ही.
थोडीशी हिरवळ ठेवली, पण अगदीच खूप झालं होतं तर ते आम्ही कमी केलं, कारण तिथे घा चटई वगैरे आम्हाला पसरून घालता आली पाहिजे ना. तर उद्या खास स्पेशल लोकं येणार आहेत, स्पेशल लोकांसोबत आम्ही एन्जॉय करणार आहोत. याच्यापूर्वी आम्ही दोघांनीच इथे जेवण केलं होतं ना, तर उद्या सगळ्यांसमवेत करायचं आहे, त्याच्यामुळे ती फार मजा येणार आहे आणि त्याच्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. तर झालं बघा, पटपट केलं दोघांनी, किती वेळ लागला आणि याच्यात तुम्हाला दोन मिनटं दिसते तरी आमचा अर्धा तास गेला. झालं आता बऱ्यापैकी छान प्लेन झालं आहे. थोडंसं हिरवं ठेवलं आहे, हिरवळ सगळेच काढलं, मोठे मोठे जे तण आलं होतं ते सगळं काढून घेतलं, तर कसं आहे थोडं मोकळं झालं ते. दमले, बसले आता जरा ह्या कट्ट्यावर, घाम निघाला. एक्सरसाइज नाही ते, हीच एक्सरसाइज असते गावाला. हे असं काम केलं की आपोआप व्यायाम होतो. शहरात कसं आपलं स्पेशली करावं लागतं, ॲप्स वगैरे खाली वाका वाकायचे, इथे काय नाही, ते खाली वाकलं की आपोआप होतं. कारण ते खूप तण आलं होतं ना, त्याच्यामुळे त्याच्यावर जसं चटई वगैरे टाकायला जमलं नसतं, थोडंसं लेवलने करून घेतलं. झालं तर स्वच्छ दिसतंय. ऊन आहे थोडंसं, पाच वाजले तरी ऊन असते, पण एकदा का साडेपाच झाले की अशी मस्त हवा येते. आणि ही बाजू कशी आहे पश्चिमेकडची आहे ना, मग इकडे सगळं मावळतीची सगळी किरणं इकडेच येतात सगळे.
बाहेरचं काम आवरून आत आले. मी एक मोठी बॅग मुंबईवरून घेऊन आले कपडे ठेवायला, कारण इकडे कपाट नाही आहे ना, तर ती छोट्या बॅगेत काही कपडे मावेनात आणि ती म्हटलं आता इकडेच ठेवावी. आणि जे नको असलेले कपडे, ड्रेस जुने माझे होते ते बाजूला काढले देण्यासाठी, कारण इकडे आहेत ऊसतोड कामगार वगैरे त्यांच्या मुली, म्हटलं त्यांना देऊन टाकूया. तर ते सगळं सॉर्टिंग केलं, ते कपडे सगळे वे बाजूला काढले. गावाला घालायच्या साड्या मी आणून ठेवल्या होत्या ना, त्या पण घड्या घालून त्या सगळ्या बॅगेमध्ये त्या सगळं भरून ठेवलं व्यवस्थित. आणि एकच अशी मोठी बॅग केली जी इथेच राहणार आहे, इथेच ते कपडे ठेवते मी नेहमी. फक्त त्याच्यामध्ये पण काय जुनं पुराणं झालं होतं ते सगळं काढलं, एक दोन साड्या काढल्या द्यायला, काही ड्रेस काढले आणि म्हटलं आता ते सगळं आवरावं. असं काम करत राहायचं म्हणजे शांत झोप लागते, कारण उद्या काय वेळ मिळणार नाही. उद्या सगळे पाहुणे यायचे आहेत, त्यांच्यासाठीच स्वयंपाक करायचा आहे, तर त्याची तयारी करायची आहे. तर मिस्टर गेलेत मार्केटमध्ये, आता ते काय उद्याचं सगळं साहित्य घेऊन येतील, तोपर्यंत म्हटलं हे सगळं आवरून ठेवावं. खास पाहुणे आहेत, उद्याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आम्ही कसं छान एन्जॉय करतो आहे गावाला, फार्म हाऊस पार्टीच होणार आहे. आणि ती माणसं खास आहेत, स्पेशल आहेत, पहिल्यांदाच माझ्याकडे येणार आहेत ह्या घरामध्ये डिनरसाठी. आणि मेनू पण त्यांच्यासाठी स्पेशल बनवणार आहे आणि ते सगळं जेवण आम्ही बाहेर बनवणार आहे. तर त्याची उत्सुकता आहे मला पण आणि तुम्हाला पण असेल ना, तर तुम्ही बघ बघा तो व्हिडिओ. चला, झालं माझं हे सगळं आवरून. आता मस्तपैकी छान फ्रेश होऊन चहा घेणार आणि तोही बाहेर बसून.
छान हवा सुटली आहे. मी इथेच आले बाहेर चहा घ्यायला. या कठड्यावर बसून चहा घेते. हे सगळं आता समोरचं क्लीन केलं आहे उद्यासाठी. तर उद्या कोण येणार ते तुम्हाला कळेलच. बाहेरच करायचं आहे आम्हाला जे काय करायचं आहे ते. तर सातचं बऱ्यापैकी सगळी कामं आवरून झाली आहेत माझी. स्वयंपाक पण झाला आहे, फक्त आता भाकरी करायच्या ते गरम गरम. आता मस्त चहा घेऊन एक राऊंड मारून येणार. आत्तासुद्धा मस्त हवा सुटली, इथे बसलं तरी खूप छान वाटते, पण जरा शेताकडून फिरून येणार. तर ते अवतार कसं झालं आहे बघा. मेकअप करायचा असतो का ब्लॉगला? <laughs> मला कोण कोण म्हणत तू अशीच काय वा वापरत नाही, अशीच येतेस कॅमेरासमोर. म्हटलं ना, जेव्हा काय कार्यक्रम असेल, तयारी असेल तेव्हा येते, पण जेव्हा सारखं कुठे काय करत बसणार. ठीक आहे, तर समजून घ्या जरा काय प्रॉब्लेम असेल तर, म्हणजे बे कसं दिसत असेल चेहरा तर, कारण घरी आपण असंच असतो ना. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. आता भेटूया पुन्हा. आता काय होणार ते कळेलच, बघत राहा पुढे. बाय.